ऐन पावसाळ्यात चारठाणा येथील तलाव कोरडा पडण्याची परिस्थिती. तलावात मागच्या वर्षाचाच वीस टक्क्याचा पाणीसाठा अवलंबून शेतकऱ्यांसह नागरिकांची चिंता वाढण्याची परिस्थिती. परिसरातील शेतकऱ्यांसह वन्य प्राण्यांची देखील पाण्यासाठी भटकण्याची वेळ येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत जळगाव जिल्ह्यातील वडोदा वनक्षेत्र हे बारा हजार पाचशे तीस हेक्टर एवढं क्षेत्र आहे. यात सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेल्या तलावात चारठाणा येथील तलाव सध्या वीस टक्क्यावरच भरलेला आहे. सध्या पावसाळ्याने या ठिकाणी पाहिजे तसा पाऊस होत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं पाणी अवलंबून असलेला चारठाणा येथील तलाव सध्या वीस टक्के पाणीसाठा असून शेतकऱ्यांसह नागरिकांची चिंता वाढली आहे. सिंचनासह हा तलाव सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी असल्याने वन्य प्राण्यांसाठी देखील पाण्यासाठी महत्त्वाचा आहे. मात्र हा को तलाव कोरडा पडण्याची स्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना या ठिकाणी चिंता निर्माण झाली आहे.
एक जण विजयदाचा शर्ट घ्या, मग शर्ट चेंज करू आपण.
मी झूम करून घेतो साध्या ह्याच्यावर. झाड नको.
पाय घुसून राहिला पाहिजे रे.
मॅडम मॅडम तर दोघे भाऊ आहे ना, दोघी काय
हा बॉडी गार्ड दिलाय त्यांनी डायरेक्ट इथं ग्रामपंचायतला.
कुठचे?
तपोवन भवानी अ, तलाव असं या तलावाचं नाव आहे. हा तलाव श्रावण महिन्याच्या सुरुवातीसच दरवर्षी भरलेला असतो, पण यावर्षी दोन महिने पावसाळ्याचे संपून गेले तरीही या तलावात अजून जेमतेम वीस बावीस टक्के पाण्याचा साठा झाला आहे. याच तलावावर आमच्या गावातील जे या धरणाच्या खालील शेती क्षेत्र आहे त्याचा पाणी पाण्याचा सिंचनाचा प्रॉब्लेम आहे, समजा तो त्याच्यावर अवलंबून आहे. तसंच व- सातपुड्याच्या पायथ्याशी आपण असल्यामुळे सर्व वन्य प्राण्यांचं जीवनही नव्वद टक्के याच तलावावर अवलंबून आहे. तर आम्ही यावर्षी अजूनही हा तलाव भरला नसल्याने थोडे पाणी टंचाईच्या चिंता.